नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी मित्रांसाठी, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारची ट्रॅक्टर अनुदान योजना ही शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी आलेली आहे. तर या योजनेच्या मदतीने अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीच्या तंत्रज्ञानाचा लाभ घेता येणार आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेती अधिक सोपी आणि फायदेशीर होईल. सरकारने शेतकऱ्यांना आवाहन केले की त्यांनी महाडीबीटी पोर्टलद्वारे अर्ज करून या योजनेमध्ये लाभ घ्यावा आणि आपल्या शेतीमध्ये सुधारणा करावी. तर या ठिकाणी ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी शेतकऱ्यांना सुमारे 5 लाख रुपयांचे अनुदान, अर्ज प्रक्रिया आणि याची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला चॅनलवर नवीन असाल तर आपल्या MARATHI SITE या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भारत हा कृषीप्रधान देश असून देशातील बहुतांश शेतकरी अजून पारंपरिक शेतीवर अवलंबून आहे. तर त्या ठिकाणी सरकारने आता त्यांची अडचण लक्षात घेऊन ट्रॅक्टर अनुदान योजना 2025 ही योजना सुरू केलेली आहे. ती त्यांना आर्थिक मदत प्रदान करते. या योजनेचे आता अनुदान रक्कम पहा, 5 लाखापर्यंतचे अनुदान मिळणार आहे. तर या अनुदानासाठी दोन वेगवेगळ्या श्रेणी आहेत, 50% आणि 40% अनुदान या ठिकाणी या दोन श्रेणी त्या ठिकाणी आहेत. तर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत पहा. तर अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, 7/12, जमिनीचा आकार, mobile number, email ID, passport photo आणि जात प्रमाणपत्र हे तुम्हाला कागदपत्र लागणार आहे. तुम्ही शेजारच्या केंद्रात जाऊन त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी महाडीबीटी पोर्टलवरून त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अतिशय या ठिकाणी याचे भरपूर सारे फायदे आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे. त्या ठिकाणी त्यांना शेतीचे कामे स्वतः करता येतील आणि जे की वेळेत आणि लवकर होतील आणि हे शेतकऱ्यांसाठी, त्या शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी फायदेशीर ठरू शकते. तर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.